आपली उत्पादनं खपवण्यासाठी जाहिरातीच्या माध्यमातून वेगवेगळ्या संकल्पना वापरल्या जातात. मात्र कोणत्याही फसव्या जाहिरातीला बळी न पडता सतर्क राहून ग्राहकांनी खरेदी करावी, असं आवाहन ग्राहक पंचायतीचे अखिल भारतीय प्रांत संघटन मंत्री प्रसाद बुरांडे यांनी केलं. जागतिक ग्राहक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
ग्राहक राजा जागा हो अशी साद घालत दरवर्षी 15 मार्च रोजी जागतिक ग्राहक दिन संपन्न होतो. या निमित्तानं ग्राहकांचं प्रबोधन करणारे कार्यक्रम आणि उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून करवीर नगर वाचन मंदिर आणि वाचक व्यासपीठ यांच्या वतीनं ग्राहक पंचायतीचे प्रसाद बुरांडे यांचं व्याख्यान पार पडलं. ग्राहक संरक्षण कायदा आणि आपण या विषयावर बोलताना बुरांडे यांनी ग्राहकांसाठीच्या विविध कायद्यांची माहिती दिली. बाजारपेठेत व्यापाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्पर्धा सुरू आहे. यातून आपली उत्पादनं खपवण्यासाठी व्यापारी वेगवेगळ्या सवलतीच्या योजना आणि बक्षिसं जाहीर करतात. मात्र प्रलोभनाला बळी न पडता ग्राहकांनी जागरूक राहून वस्तू आणि सेवांची खरेदी करावी, तसंच फसवणूक झाली तर ग्राहक आयोगात तक्रार करावी, असं आवाहन बुरांडे यांनी केलं. यावेळी डॉक्टर आशुतोष देशपांडे यांच्या हस्ते बुरांडे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला चंद्रशेखर फडणीस, अश्विनी वहिवडेकर, रवींद्र घाटगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.